एक साधारण भंगारवाला ते राज्याच्या मंत्रिपदापर्यंत केलेला प्रवास आणि त्याहून पुढे जात देशद्रोहासारखा गंभीर आरोप अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार असलेल्या नवाब मलिकांवर लागला. अगदी दाऊद इब्राहिम आणि त्याची बहीण हसीना पारकर पर्यंतचे थेट संबंध असलेल्या नवाब मलिकांना यंदा आमदारकी टिकवायला येत नसते असं समीकरण तयार झालंय. पण नक्की या मतदारसंघाची राजकीय समीकरणं काय असतील यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मतदारसंघाच्या पुनर्रचनेपासून नवाब मलिक यांनी अणुशक्तीनगर मतदारसंघावर पकड निर्माण केली. दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस मध्ये ते या मतदारसंघातून निवडून आले. दोन हजार चौदा मध्ये फारच कमी मतांनी ते पराभूत झाले होते. मराठी, दलित, मुस्लिम, उत्तर भारतीय अशी संमिश्र वस्ती असलेला अणुशक्तीनगर मतदारसंघ मलिकांनी चांगल्या पद्धतीनं बांधला होता. मात्र दोन हजार बावीस ला कुख्यात दाऊदला कुर्ल्यातील जागा हडप करण्यात मदत केल्याच्या आरोपावरून ईडीनं मंत्रिपदी असताना मलिकांना अटक केली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला मुंबईत केवळ एक जागा जिंकता आली होती. नवाब मलिक हे पक्षाचं निवडणूक चिन्ह घड्याळावर विजयी झाले होते. यानंतर ते पक्षाचे दुसरे मुस्लिम आमदार झाले. यामुळेच राज्यातील महाविकास आघाडी सरकारचे मुख्यमंत्री uddhav thackeray असताना नवाब मलिक यांना फायदा झाला. त्यांना कॅबिनेट मंत्री करण्यात आलं. मलिकांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बारा हजार सातशे एक्कावन्न मतांनी विजय मिळवला होता. या निवडणुकीत त्यांना शिवसेनेचे उमेदवार तुकाराम काटे यांनी कडवी झुंज दिली होती. दोन हजार बावीस ला नवाब मलिक दाऊदशी असलेल्या थेट संबंधांच्या आरोपावरून चांगलेच अडचणीत आले होते. हसीना पारकर आणि नवाब मलिक यांच्यात आर्थिक संबंध असून तिच्याशी संबंधित मालमत्ता नवाब मलिक यांनी खरेदी केली असा त्यांच्यावर आरोप होता. कुर्ला येथील मालमत्ता ही दाऊदच्या हस्तकांशी संबंधित होती. ती नवाब मलिकांच्या कुटुंबियांची मालकी असलेल्या कंपनीच्या नियंत्रणात होती. दाऊदशी संबंधित सात ठिकाणच्या मालमत्तेचे नवाब मलिक हे मालक होते. दाऊद टोळीशी संबंधित मालमत्ता हसीना पारकरचा चालक सलीम पटेल याच्याकडून मलिक कुटुंबियांनी खरेदी केली असे अनेक आरोप त्यांच्यावर झाले. पुढे त्यांना या आरोपांवरून अटक झाली, पण ते तुरुंगात असताना राष्ट्रवादी फुटली. त्यानंतर नवाब मलिक कोणत्या गटात जातात यावर बरीच चर्चा झाली. तुरुंगातून जामिनावर बाहेर आल्यानंतर असे तर्क लावले जात होते की देशद्रोहाचे आरोप असलेले नवाब मलिक शरद पवारांसोबत राहतील, कारण भाजपनेच असे आरोप केल्याने नवाब मलिकांना महायुतीत स्थान मिळणार नाही असं बोललं गेलं. पण अधिवेशन काळात ते सत्ताधारी बाकांवर बसले, त्यामुळे ते अजित पवार गटात सामील झाले हे स्पष्ट झालं. पण त्यांना भाजपच्या रोषालाही सामोरं जावं लागलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मलिकांवर देशद्रोहांशी आर्थिक व्यवहाराचे आरोप केले होते.
मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपीशी जमीन व्यवहार केल्याप्रकरणी तुरुंगात असलेल्या मलिकांना वैद्यकीय कारणास्तव तात्पुरता जामीन मिळाला आणि विधिमंडळ अधिवेशनात मलिक यांनी विधानसभेत हजेरी लावली आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात सामील होऊन सत्ताधारी बाकांवर बसले. त्यामुळे विरोधकांकडून टीकेची झोड उठल्यावर अस्वस्थ झालेल्या फडणवीसांनी लगेचच अजित पवारांना खुले पत्र लिहून मलिक यांच्यावर आरोप असेपर्यंत त्यांना महायुतीपासून दूर ठेवण्याची सूचना केली. त्यानंतर नवाब मलिक राजकारणापासून थोडे बाजूला झाले असले तरी ते अजित पवार गटासोबतच आहेत आणि यंदाच्या विधानसभेच्या तयारीत देखील आहेत. नवाब मलिक यावेळीही निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. मात्र ते तुरुंगात गेल्यावर त्यांची मुलगी सना मलिक या परिसरात बरीच सक्रिय दिसली. अशात मलिक सध्या महायुतीत आहेत. नवाब मलिक यांच्या उमेदवारीला भाजप पाठिंबा देणार नाही हे स्पष्टच आहे. मलिक राष्ट्रवादीत असले तरी भाजप त्यांच्या उमेदवारीवर आक्षेप घेऊ शकतो. अशात नवाब मलिकांची मुलगी सना मलिक अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार म्हणून समोर येतील अशा चर्चा राजकीय वर्तुळात केल्या जात आहेत. आता नवाब मलिक येथून निवडणूक लढतात की त्यांची मुलगी हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजित पवार गटाने आता नवाब मलिक यांना नाकारल्यास आगामी काळात मलिक हे अजित पवार गटासोबतच राहतील याची शक्यता कमी आहे. नवाब मलिक यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतल्यास त्याचा प्रत्यक्ष फटका हा अजित पवार गटाला देखील बसणार आहे. कारण नवाब मलिक हे गेल्या अनेक वर्षांपासून अणुशक्तीनगरचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांचं तिथं चांगलंच राजकीय वजन आहे. तसेच मलिक हे मोठे नेते आहेत. ते महाविकास आघाडी सरकारच्या काळात अल्पसंख्याक मंत्री देखील होते. त्यामुळे नवाब मलिक या जागेवर जिंकून येण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवाब मलिक हे अपक्ष लढले तर त्याचा थेट फटका अजित पवार गटाला बसणार आहे, कारण अजित पवार गटाची एक जागा कमी होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कारण नंतर ते शरद पवार गटासोबत देखील जाऊ शकतात अशा देखील चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. या मतदारसंघातून गेली तीन निवडणुकात तुकाराम काटे आणि नवाब मलिक आलटून पालटून आमदार राहिलेत. दोन हजार नऊ ला नवाब मलिक, दोन हजार चौदा ला तुकाराम काटे आणि दोन हजार एकोणीस ला परत नवाब मलिक आमदार झाले. पण तुकाराम काटे सध्या शिंदे गटात आहेत. महायुतीत असल्यामुळे या दोघांपैकी कोणाला उमेदवारी भेटते आणि सोबतच महाविकास आघाडीकडून कोणत्या पक्षाला ही जागा सुटते आणि कोणाला या जागेवरून उमेदवारी भेटते हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण आता अणुशक्तीनगरच्या या सगळ्या समीकरणांवर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.